नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण हिवाळ्यात मिळणारे पदार्थ म्हणजे फळभाज्या, फळं आणि वेगवेगळे पदार्थ कसे बनवायचे त्यापासून ते बघतो. आता ह्या क्लायमेटमध्ये कधी गरम होतं आहे, कधी थंडी वाजते, तर ह्यासाठी कधी डोकं जड होतं आहे, सर्दी होते, ह्यासाठी जे आपण एक आयुर्वेदिक पदार्थ बघणार आहे आणि त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघणार आहोत. आयुर्वेदिक पदार्थ म्हणजे पाचक लिंबू. तर आता मार्केटमध्ये छान रसरशीत लिंबू आलेले आहेत, तर त्यापासून आपल्याला वर्षभर असं टिकेल असं पाचक लिंबू बघायचं आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. पाचक लिंबू बनवण्यासाठी सर्वप्रथम मी लिंबू धुवून घेतलेले आणि असे छान त्याच्या फोडी करून घेतलेले, म्हणजे असे काप करून घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये भरण्यासाठी जो मसाला करणार आहोत त्यासाठी आपल्याला आलं लागणार आहे, जिरे लागणार आहेत, बडीशेप, ओवा लागणार आहे, काळं मीठ लागणार आहे आणि साधं मीठ लागणार आहे. आता ओवा, बडीशेप आणि जिरे हे आपण गॅसवर मंद भाजून घेणार आहोत आणि ह्याची सगळ्याची आपण एकत्र वाटण करणार आहोत. असे आपण छान सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून आपण वाटून घेणार आहोत. आपण असं छान मिक्सचर सगळं आलं वगैरे घालून छान वाटून घेतलेला हा असा मसाला तयार झालेला आहे. आता जे आपण लिंबू ठेवलेले आहेत त्यामध्ये हा मसाला भरणार आहोत. असे आपण छान लिंबू भरून घ्यायचे आणि बरणीमध्ये भरायचे आहेत. खरं बरणी ही स्वच्छ धुवून उन्हात 1 तास छान वाळवायची आहे, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी गेलं पाहिजे आणि बरणी छान कोरडी असली पाहिजे. आणि हे सगळे लिंबू त्यामध्ये आपण घालायचे आहेत. आता हे लिंबू घातले की ही बरणी मात्र 8 दिवस उन्हामध्ये ठेवायची आहे. कारण का की 8 दिवस उन्हामध्ये ठेवल्यानंतरच त्याचं पाणी सुटणार आहे आणि पाणी सुटलं की मगच तो लिंबू टिकणार आहे आपला. तर हे 8 दिवस आपण उन्हात ठेवूया आणि जेव्हा आपल्याला गरज लागते तेव्हा छोटीशी लिंबाची फोड तुम्ही काढू शकता आणि त्यामधून तुम्ही खाऊ शकता. आता आपण हे पॅक करूया आणि उन्हात ठेवायचे.